कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. मंडणगडमध्ये नूतन न्यायालयाचे उद्घाटन, सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते लोकार्पण संपन्न. खेडमध्ये रस्त्यांची दुर्दशा कायम, पावसाळ्यानंतर धुळीचं साम्राज्य, निकृष्ट कामामुळे अपघातांचा धोका वाढला. वकील आरडे मारहाण प्रकरणानं खळबळ, आमदार महेंद्र थोरवेंवर आरोप, आमदार थोरवेंकडून सर्व आरोप फेटाळले. आणि चायनीज कंदिलांना भारतीय गंध देणार टक्कर, शेखर सावंत यांचा इको फ्रेंडली कंदिलांचा ब्रँड, देवरुखमधील महिलांना मिळाला रोजगार. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड येथे आज दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचे भव्य उद्घाटन झाले. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते या इमारतीचे लोकार्पण करण्यात आले. हा एक ऐतिहासिक क्षण ठरला. यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या नव्या न्यायालय इमारतीमुळे समाजाच्या शेवटच्या नागरिकालाही कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी खर्चात न्याय मिळेल अशी आशा सरन्यायाधीश गवई यांनी व्यक्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक आणि आर्थिक समानतेच्या स्वप्नाची पूर्तता यातून होणार आहे असंही त्यांनी नमूद केलं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी अवघ्या दोन वर्षात सार्वजनिक बांधकाम विभागानं ही देखणी इमारत उभी केल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. दोन हजार चौदा पासून न्यायिक सुविधांच्या विकासात सरन्यायाधीश गवई यांचे मोठे योगदान असल्याचे त्यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी या न्यायालयाला न्यायाचे मंदिर संबोधले, जिथे वंचितांना न्याय मिळेल. या उद्घाटनाप्रसंगी सरन्यायाधीश गवईंच्या हस्ते न्यायालयाच्या प्रांगणातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे आणि म्युरलचे अनावरणही करण्यात आले. मंडणगडमधील या नवीन व्यवस्थेमुळे सुमारे साडेचार लाख लोकांना न्यायदानासाठी सोयीचं ठरणार असून त्यांच्या प्रवासाचा आणि पैशाचा अपव्यय टळणार आहे.
आज खरोखर आपल्या सर्वांकरता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे की मंडणगडच्या न्यायालयाचं उद्घाटन होत आहे. मला एक गोष्ट या निमित्ताने सांगायची आहे की बरेचदा उल्लेख होत असताना गवई साहेबांमुळे कोल्हापूरचं खंडपीठ झालं, इथलं न्यायालय झालं किंवा अनेक न्यायालय झाली असं आपण सांगत असतो, पण खरं तर हा संपूर्ण न्यायालयीन इन्फ्रास्ट्रक्चरचा जो प्रवास आहे हा या ठिकाणी गवई साहेबांच्या नेतृत्वात आणि त्यांच्या सल्ल्याने दोन हजार चौदापासून सुरू झाला आहे. ज्यावेळी चौदाला मी मुख्यमंत्री झालो त्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचे प्रमुख म्हणून किंवा वेगवेगळ्या भूमिकेमध्ये सातत्याने गवई साहेब हे सरकारसोबत, त्या त्यावेळेचे जे कोणी मुख्य न्यायाधीश असतील त्यांच्यासोबत एक प्रकारे सरकारमधला आणि न्यायालयातला दुवा म्हणून कुठे इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं पाहिजे, कुठे इमारती तयार झाल्या पाहिजेत, त्या लवकर कशा होतील याकडे सातत्याने ते लक्ष देत राहिले. सर्वोच्च न्यायालयात गेल्यावरही त्यांनी ते लक्ष सुरूच ठेवलं आणि अर्थातच सरन्यायाधीश झाल्यानंतरही महाराष्ट्रातल्या न्यायालयीन इन्फ्रास्ट्रक्चरकडे सातत्याने त्यांचं लक्ष राहिलं.
आज आपल्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक क्षण आहे. मी जवळपास आता मला न्यायमूर्ती म्हणून बावीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या बावीस वर्षात अनेक इमारतींचं आणि न्यायालयांचं उद्घाटन करण्याची संधी मिळाली. परंतु माझ्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचे जे दोन कुठले कार्यक्रम असतील तर ते म्हणजे कोल्हापूर खंडपीठाचं उद्घाटन आणि मंडणगड येथील तालुका इमारतीचं उद्घाटन. खरं म्हणजे मागच्या दोन वर्षापूर्वी ज्यावेळेला ही बाब नजरेस आली की बाबासाहेबांचा जो मूळ तालुका आहे मंडणगड, ज्या तालुक्यामध्ये बाबासाहेबांचं मूळ गाव आंबवडे हे स्थित आहे, तिथे न्यायालयाची इमारतच नाही. दोन हजार बावीसमध्ये तत्कालीन महामहिम राष्ट्रपती श्री रामनाथजी कोविंद यांच्यासोबत मी आंबवडेला जाण्याचा योग आला होता आणि बाबासाहेबांच्या जे मूळ गाव आहे तिथे जे स्मारक उभारणार आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी आताच त्याची घोषणा केली, तिथे जाऊन बाबासाहेबांच्या प्रती आदरांजली व्यक्त करण्याची संधी मला प्राप्त झाली.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहर आणि ग्रामीण भागातील रस्ते सध्या नागरिकांसाठी मोठी डोकेदुखी ठरले आहेत. पावसाळ्यात खड्ड्यांचे साम्राज्य होते, तर आता पावसानं विश्रांती घेतल्यानंतर धुळीने कहर केला. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी दयनीय अवस्था निर्माण झाली आहे. धुळीमुळे रस्त्यालगतची दुकानं आणि घरं पूर्णपणे झाकोळून गेली असून नागरिक कापड लावून धुळीपासून बचाव करत आहेत. गणेशोत्सवाच्या काळात नगर परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने सिमेंट कॉन्क्रीट टाकून खड्डे बुजवण्याचा तकलादू प्रयत्न केला, मात्र त्याऐवजी रस्त्यांवर सिमेंटचे रेंदे तयार झाल्यानं प्रवास अधिक खडतर बनलाय. अलीकडेच देशाचे सरन्यायाधीश, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मंडणगड येथील न्यायालयाच्या उद्घाटनासाठी येणार असल्यानं खेड दापोली आणि खेड भरणे मार्गावर तातडीनं डंपर आणि खडी टाकून खड्डे बुजवण्यात आले. पण हे काम इतके निकृष्ट दर्जाचे होते की काही तासातच डांबरी थर उखडला आणि खड्डे पुन्हा उघडे पडलेत. यामुळे अपघातांचा धोका वाढलाय. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर परिषदेचा हा केवळ दिखावा असून जनतेच्या पैशांची उधळपट्टी होत असल्याचा आरोप नागरिक करतायत.
सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे यांनी हा गलथान कारभार कॅमेरासमोर आणत प्रशासनाच्या बेजबाबदारपणावर तीव्र शब्दात टीका केली आहे.
काल रात्रीपासून हे खडी टाकायचा, रस्त्यावरती डांबर टाकून खडी टाकून टाकायचा प्रयत्न चालू आहे. प्रयत्न एवढ्यासाठीच चालू आहे की माननीय सरन्यायाधीश साहेब गवई साहेब यांचा मंडणगडमध्ये आज दौरा आहे. न्यायाधीशाचं आज उद्घाटन, न्यायालयाचं उद्घाटन आहे, त्याच्यासाठी हे रात्रभर हे खडी टाकतात आहे. पण आता तुम्हाला जनतेला मी सांगतो की भ्रष्टाचार काय असतो, भ्रष्टाचार काय असतो हे मी आज जनतेला दाखवणार आहे. हे बघा, ही जी खडी आहे ह्याच्या आतमध्ये काय डांबर नाही, बघा हाताने येते, ही अशीच खडी टाकलेली आहे. हे बघा, ह्याच्या आतमध्ये काय डांबर नाही, काय नाही, तुम्हाला इथे सगळं दिसतंय, ह्याच्यात काय डांबर नाही. बघा, मी मुद्दाम आज जमेला आणि झाडू हातात घ्यायला नागरिकांना लागलेली आहे. याचा अर्थ काय आहे, भ्रष्टाचार हा लोकांना समजला पाहिजे भ्रष्टाचार कसा होतो. आणि अशी खडी टाकून जिथे धूळ उडते आहे भरपूर, धुळेचा लोकांना श्वासनाचा त्रास पण होत आहे. आम्हाला प्रशासनाला एवढीच विनंती आहे की लोक वर्ष दोन वर्ष आंदोलन करतायत, मोर्चे काढतात आहेत, नागरिक विनंती करतात की आम्हाला खड्ड्यापासून मुक्त करा. अक्षरशः लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना हल्ली मणक्याचे त्रास होत आहेत, श्वसनाचे त्रास होत आहेत, हे कुठेतरी थांबावं. आणि एवढा त्याच्यासाठी खटाटोप चाललेला आहे की ह्या बांधकाम खात्याची इज्जत नाही जावे म्हणून हे रात्रभर असे खेडपासून खेड ते भरणा आपण या भरण्याच्या प्रवेशद्वारावरती उभ्या आहोत खेडच्या. तर आमची विनंती आहे की हा शंभर कोटीचा रस्ता आहे, हा शंभर कोटीचा रस्ता आहे, हा शंभर कोटीचा रस्ता वास्तविक या लोकांनी जनतेला चांगला सुनिश्चित करून द्यायला पाहिजे होता. ते आमची एवढीच विनंती आहे की ह्याच्यावरती कार्पेट टाकावं आणि लोकांना सुस्थिती व्यवस्थित प्रवास करण्यासाठी सोय करावी, हीच आमची विनंती.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. खेड भरणे मार्ग हा सध्या नागरिकांसाठी मृत्यूचा सापळा बनला आहे. रस्त्यावर केवळ खडी आणि मोठे दगड टाकून तात्पुरती डागडुजी केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या डागडुजीला मलमपट्टी नव्हे तर थूकपट्टी असं स्थानिक नागरिक संतप्तपणे म्हणत आहेत. या निकृष्ट कामामुळे मोठ्या गाड्यांसह दुचाकीस्वारांसाठी देखील हा रस्ता अत्यंत धोकादायक ठरतोय. दररोज या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन चालावे लागत आहे. छोट्या अपघातांसह मोठ्या दुर्घटनांची भीती सातत्यानं वाढतीये. पावसाळ्यात तर या ठिकाणी परिस्थिती अधिकच बिकट होते. या गंभीर परिस्थितीकडे खेड नगरपालिका प्रशासनाचं मात्र पूर्णपणे दुर्लक्ष झालंय. धोकादायक रस्ता असूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. प्रशासनाला नेमकी जाग कधी येणार असा संतप्त सवाल आता खेडचे नागरिक विचारत आहेत. तात्काळ या रस्त्याची दुरुस्ती करून प्रवासासाठी तो सुरक्षित करावा अशी मागणी नागरिक करत आहेत.
नमस्कार, मी शुभम, तुम्ही बघताय कोकणातील नंबर वन न्यूज चॅनल माझे कोकण. सध्या संपूर्ण खेड शहरामध्ये चर्चेत असणारा विषय म्हणजे रस्त्यावरती पडलेले खड्डे. आणि आता आपण आहोत खेड भरणे ह्या मार्गावरती. गेल्या अनेक महिन्यांपासून या रस्त्यांमुळे इथले नागरिक त्रस्त झालेले आपल्याला पाहायला भेटतात. पण गेल्या काही दिवसांपासून पावसाचं प्रमाण जास्त असलं तरी ह्या खेडमधले खड्डे बुजवण्याकरिता नगरपालिका असेल किंवा प्रशासन असेल अगदी अलर्ट मोडवरती होतं. पण पाऊस झाल्यानंतर देखील या खड्ड्यांची जी अवस्था आहे ही जैशी तैशी आपल्याला पाहायला भेटते. आता जो आपण हा रोड बघतो, ह्या रोडवरती हा रोड संपूर्णपणे खेड टू भरणे नाका हा जो रोड आहे याच्यावरती संपूर्णपणे खड्डे भरण्याचं काम पूर्ण झालेलं आहे असं प्रशासनाकडनं सांगण्यात आलेलं आहे. पण बघण्यात आलं तर हा जो रोड आहे अजून देखील तसाच आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त या रोडवरती खडी टाकून हा रोड भरण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. ही जी खडी आहे ही खडी एवढी मोठी आहे आपल्याला पाहायला भेटते की या खडीमुळे कुणालाही दुखापत होऊ शकते. या खडीमुळे जर एखादा ट्रक ह्याच्यावरनं गेला, एखादं मोठं वाहन या खडीवरनं गेलं तर त्या चाकातून उडून त्याचा फटका हा येणाऱ्या आजूबाजूच्या लोकांना देखील लागू शकतो. इथले जे प्रवासी आहेत, इथले जे राहणारे नागरिक आहेत, इथल्या धुळीला एवढे त्रस्त आहेत की या धुळीमुळे अनेक आजार त्यांना ओढवू शकतात. त्याच्यामुळे इथल्या नागरिकांनी देखील संताप व्यक्त केलेला आहे. एकीकडे विकासाची योजना अंमलात असताना दापोली विधानसभा मतदारसंघ विकासाच्या योजनेमध्ये पुढे असताना मात्र रस्त्याच्या नावामुळे आणि ह्या रस्त्याचा एकंदरीत विकास बघताना कुठेतरी दापोली मतदारसंघ हा पाठी राहतोय असा संतप्त सवाल आता खेडच्या नागरिकांना करण्यात येतोय. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथला जो हा रोड आहे हा रोड गेल्या अनेक सहा महिन्यांपासून ह्या रोडचं काम चालू आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्याच रोडवरती आता पुढे खेडचं नवीन डेपो या ठिकाणी चालू होणार असल्याची प्राथमिकदर्शी माहिती आपल्याला समोर येते. आणि जर तुम्ही बघितलं तर हे बघताय की अशा प्रकारे रिक्षा चालकांना त्रास होतोय. जी तुम्ही बघताय की जी समोर नेणारी बस आहे ह्या बसला देखील किती मोठ्या प्रमाणात तिथल्या खड्ड्यांशी सामना करावा लागतोय. मी कॅमेरामॅनला विनंती करीन, जो हा मेन रोड आहे, हा जो मेन पोर्शन आहे, हा जर पोर्शन जर तुम्ही दाखवलात की फक्त ग्रीड टाकून रस्ते बुजवण्यात आलेले आहेत. या ग्रीडवरती कोणत्याही प्रकारचं ठोस असं डांबरीकरण या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला भेटत नाही आहे. एकंदरीत उद्या या रस्त्यांमुळे कोणता प्रवासी किंवा कोणता खेडवासी जर पडला आणि त्याला दुखापत झाली तर ह्याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल आता खेडच्या नागरिकांनी विचारलाय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे नागरिकांच्या प्रतिक्रिया आता लोकांच्या बाहेर यायला लागल्यात की रस्ता चालवताना खूप त्रास होतो, रिक्षावाले देखील संतप्त आहेत, गाडीचा मेंटेनन्स खूप निघतो या ठिकाणी, अनेक रिक्षावाले या ठिकाणी जात आहेत, प्रवास करतात, प्रवासी त्या रिक्षामध्ये आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे जी प्रवासाची घोडदौड सुरू आहे रस्त्यावरती, ही जीवघेणी घोडदौड या ठिकाणी सुरू आहे. हा एकच रस्ता नाही, ह्या संपूर्ण खेडपासून म्हणजे तुम्ही तीनपती नाक्याचा रस्ता घ्या, पार भरणा नाक्यामध्ये घ्या, रस्ते बुजवण्याचं काम चालू आहे, मात्र ह्या रस्त्यांवरती अजूनही डांबरीकरण नाही आहे. ठोस असा रस्ता खेडवासियांच्या आज सेवेत आलेला नाही आहे. तोच असा रस्ता खेडवासियांच्या सेवेत कधी येईल असा संतप्त सवाल आता खेडचे नागरिक विचारत आहेत. कॅमेरामन संकेतसह मी शुभम, माझे kokan, खेड.
वकील तृषांत आरडे मारहाण प्रकरणानं सध्या राजकीय वर्तुळात आणि समाजात मोठी खळबळ उडवून दिली आहे. या प्रकरणी आरडे यांच्या पत्नी किशोरी आरडे यांनी कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. ॲट्रॉसिटी कायद्याखालील गुन्ह्यात अनुसूचित जाती आणि जमातींसाठी लढणारे वकील म्हणून तृषांत आरडे यांची ओळख आहे. त्यांच्यावर झालेल्या मारहाणीची सखोल चौकशी व्हावी यासाठी मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि महिला आयोगाकडे तक्रारी अर्ज सादर करण्यात आले आहेत. अलिबाग येथे आयोजित पत्रकार परिषदेत या प्रकरणाच्या चौकशीसाठी मुख्यमंत्र्यांनी विशेष समिती नेमावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. या प्रकरणी न्याय न मिळाल्यास पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन करण्याचा इशारा भीमराज सेनेचे प्रमुख राजूभाऊ थाटे यांनी दिला आहे. दुसरीकडे आमदार महेंद्र थोरवे यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. या प्रकरणाशी आपला काहीही संबंध नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. पुढील काळात या प्रकरणाला कोणते वळण लागते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
माझ्या मिस्टरांवर जो काही प्राणघातक हल्ला झाला ते आमदार महेंद्र थोरवे यां यांच्या सांगण्यावरूनच करण्यात आलेला आहे. जेव्हा हा हल्ला झाला तेव्हा त्या लोक विकास भगत जो आरोपी होता तो बोलला का तुम्हाला माहिती आहे का मी कोणाचा माणूस, मी आमदाराचा माणूस आहे आणि आता तर तुला आम्ही गाडी सकट पेटवून देऊ, अशा धमक्या देखील देण्यात आल्या. ते लोखंडी रॉड घेऊन आले. आम्हाला जो काही त्यांनी मारहाण केली, आमची गाडी फोडली, माझे मिस्टर मारहाण झाली, ते मी एकशे बारा देखील करून मदत तर मिळाली नाही. पोलीस स्टेशनला देखील आम्हाला कुठल्या प्रकारचं योग्य ते सहकार्य न करता पोलिसांनी उलट आरोपींना वाचवण्यासाठी आमदाराच्या दबावाखाली आमच्यावर जो खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तो माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्री साहेब, मा मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की आपण मी आपल्याला पत्र देऊन देखील मला अद्यापही न्याय मिळाला नाही आहे. मी उपमुख्यमंत्री यांना देखील पत्रव्यवहार केला, मी महिला आयोगाला देखील केला, परंतु अद्यापही पोलिसांवर जे काही संबंधित पोलीस अधिकारी आहेत तिथे जो काही खोटा गुन्हा दाखल आमच्यावर केलेला आहे तो मागे घेण्यात यावा आणि माझ्या मिस्टरांना या महेंद्र थोरवे आमदार यांनी कुठे गायब केलं आहे. माझ्या मिस्टरांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे आणि तसेच माझ्या देखील जीवितास धोका निर्माण झालेला आहे. माझी एकच विनंती आहे की मला आणि माझ्या मिस्टरांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि आमच्यावर जो खोटा गुन्हा दाखल केला आहे तो ताबडतोब रद्द करावा आणि माझ्या मिस्टरांना जे काही पोलीस प्रोटेक्शन दिलेलं होतं कोर्टाने ते पुन्हा देण्यात यावं आणि जे काही संबंधित कोणीही दोषी आहेत पोलीस अधिकारी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि जो आमदार महेंद्र थोरवे आहे याच्यावर देखील कारवाई करण्यात यावी.
दिवाळीजवळ येत असताना बाजारात चायनीज आकाशकंदिलांची गर्दी असते, पण आता त्यांना टक्कर देण्यासाठी एक मराठमोळा ब्रँड सज्ज झाला आहे. कोकणातील देवरुख येथील शेखर सावंत यांनी गंध क्रिएशन या ट्रेडमार्क खाली आकर्षक आकाशकंदील तयार केलेत. हे आकाशकंदील केवळ सुंदरच नाहीत तर इको फ्रेंडली, घरगुती आणि फोल्डेबल आहेत. त्यांचे आर्ट डिझाईन्स ट्रेडमार्क केलेले आहेत, जे भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवतात. सावंत यांच्या या उपक्रमामुळे देवरुखमधील वीस गरजू महिलांना रोजगार मिळाला. या महिला आपल्या हातांनी हे सुंदर कंदील तयार करत आहेत, ज्यामुळे त्यांना आर्थिक स्वावलंबन मिळत आहे.
दोन हजार तेरामध्ये या कंदिलांची कॉन्सेप्ट माझ्या डो मनामध्ये आली आणि मी या कंदिलांना एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. चार वर्ष रिसर्च केला. त्या चार वर्षाच्या रिसर्चातून असं जाणवलं की जर मी कलेच्या माध्यमातून आपल्या कोकणातल्या लोकांना जर रोजगार दिला तर तो एक खूप वेगळ्या प्रकारचा एक उपक्रम होऊ शकतो. त्या हिशोबाने मी प्रयत्न सुरू केले आणि देवरुख येथील डिकॅड कॉलेजचे जे प्रिन्सिपल आहेत र रणजित मराठे सर यांच्या सहकार्याने आम्ही एक अशी कॉन्सेप्ट तयार केली की याच्यातनं अ, रोजगाराची निर्मिती कोणाला द्यायची तर अ, गरजू गृहिणी आणि कॉलेजचे स्टुडंट यांना जर आपण हातभार लावला तर त्यांना एक अ, वेगळ्या प्रकारचा रोजगार मिळेल आणि अ, त्यांना एक संधी पण मिळेल. आणि याच्यातनंच जी अ, भारतीय अर्थव्यवस्थेची जी करोडोची उलाढाल होते त्याच्यामध्ये एक आपला खारीचा वाटा होऊ शकतो. त्या हिशोबाने आम्ही प्रयत्न करून अ, असं ठरवलं की हे अ, आकाशकंदील आहे ते सगळ्यांपेक्षा वेगळे असले पाहिजेत, ते लोकांना इझी अवेलेबल असले पाहिजेत आणि ते जगाच्या कुठच्याही कोपऱ्यात अ, पोचले पाहिजेत. मग त्याच्यासाठी मग आम्ही ते अ, पर्यावरणपूरक, इको फ्रेंडली, त्याच्यानंतर फोल्डेबल आणि हँडमेड अशा प्रकारचे तिन्हींचं कॉम्बिनेशन करून अ, एक ब्रँड बनवला आणि त्याच्यामध्ये आपल्या भारतीय अ, संस्कृती म्हणजे जी अ, कला आहे त्याच्यामधले काही फॉर्म्स आम्ही त्याच्यामध्ये टाकले आणि एक उत्कृष्ट प्रकारचे असे कंदील तयार केलेले आहेत जे तुमच्यासमोर आता अवेलेबल आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यात बोर्डवे येथील प्राथमिक आश्रमशाळेतील निराधार आणि गरजू विद्यार्थ्यांच्या जीवनात दीपावलीनिमित्त आनंदाचा नवा प्रकाश पसरला आहे. शिवसंघर्ष सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेनं दीपावलीच्या मुहूर्तावर या विद्यार्थ्यांसाठी खास वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले होते. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मयूर गोसावी यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली हा सामाजिक उपक्रम अलीकडेच उत्साहात संपन्न झाला. यावेळी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना जीवनावश्यक वस्तू, शालेय उपयोगी शैक्षणिक साहित्य, थंडीपासून बचावासाठी बेडशीट आणि दिवाळीच्या निमित्तानं दिव्यांसाठी सुंदर पणत्यांचे वाटप करण्यात आले. या वस्तू हाती मिळाल्यावर मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेले निरागस समाधान आणि आनंद खरोखरच पाहण्याजोगा होता. त्यांच्या डोळ्यातील चमक हाच या कार्यक्रमाचा खरा अविस्मरणीय क्षण होता. या प्रसंगी आश्रमशाळेचे अध्यक्ष भालचंद्र गोसावी, मुख्याध्यापक आनंद करपे आणि शिवस्वराज्य मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रशांत खांबळ यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचे खजिनदार स्वप्नील गोसावी आणि सचिव प्रीती गुरव तसेच इतर सदस्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. महाडमध्ये दिवाळीचा उत्साह शिगेला पोहोचला असताना नक्षत्र फॉर्मिंग ज्वेलर्सच्या एका अनोख्या योजनेनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. नक्षत्राचा नजराणा या दिवाळी विशेष ऑफरला महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. महिलांसाठी खास ठेवलेल्या या योजनेत नक्षत्र ज्वेलर्सचा फोटो व्हॉट्सअप स्टेटसला ठेवून तो किमान साठ लोकांनी पाहिल्याचा स्क्रीनशॉट दाखवल्यास त्यांना आकर्षक सिल्वर लक्ष्मी फ्रेम भेट म्हणून देण्यात आली. या सोप्या अटीमुळे चार हजारहून अधिक महिलांनी या योजनेत सहभाग घेतला. परिणामी महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज रोडवरील नक्षत्र शाखेसमोर शनिवारी अक्षरशः तुफान गर्दी उसळली होती. दुकानाबाहेर लागलेल्या महिलांच्या लांबच लांब रांगा शहरभर चर्चेचा विषय बनल्या होत्या. या अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल नक्षत्र फॉर्मिंग ज्वेलर्सचे संचालक संतोष मेढेकर यांनी गेल्या एकोणीस वर्षांपासून केवळ व्यवसाय नाही तर ग्राहकांचा विश्वास जपला असल्याचं सांगितलं. प्रामाणिकपणा आणि दर्जेदार सेवा हेच आमच्या प्रगतीचं खरं मानक आहे असं त्यांचं म्हणणं आहे. नक्षत्राच्या या उपक्रमानं महिलांच्या दिवाळीत आनंदाची भर घातली असून प्रामाणिक व्यवसाय आणि ग्राहकांशी असलेलं सलोख्याचं नातं यातून नक्षत्राने आपली वेगळी ओळख पुन्हा एकदा सिद्ध केली आहे.
त्यांनी स्कीम ठेवलेली आहे की नक्षत्र ज्वेलरचं फोटो एक स्टेटसला ठेवायचं, ते साठ जणांनी बघायचं, ते साठ जणांनी बघितलेले आहे. असा प्रतिसाद महिलांचा खूप आलेला आहे. त्या निमित्ताने आम्हाला लक्ष्मीची फ्रेम एक मिळालेली आहे. लक्ष्मीपूजनला आम्ही फ्रेम लावू.
रायगड जिल्ह्यातील महाड येथे अनेक वर्षांपासून बंद असलेले लष्करी कॅन्टीन पुन्हा एकदा सुरू झाले. यामुळे सैन्य दलातील अधिकारी, जवान आणि निवृत्त सैनिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या कॅन्टीनचे उद्घाटन भरत गोगावले आणि लेफ्टनंट जनरल कुशवाहा यांच्या हस्ते करण्यात आले. महाड आणि पोलादपूर परिसरात मोठ्या संख्येनं सैन्यदलात कार्यरत आणि निवृत्त जवान वास्तव्यात आहेत. या कुटुंबांना जीवनावश्यक वस्तू आणि किराणा खरेदीसाठी आतापर्यंत सातारा किंवा नवी मुंबईला जावे लागत होते, पण आता ही सुविधा महाडमध्ये उपलब्ध झाल्यानं त्यांची मोठी गैरसोय टळली आहे. यामुळे सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांना अनेक वर्षांच्या मागणीनंतर दिलासा मिळाला असून महाड हे सैन्यदलातील कुटुंबांसाठी एक महत्त्वाचं केंद्र बनलं आहे. या उद्घाटन सोहळ्याला मंत्री भरत गोगावले, जनरल कुशवाहा तसेच ब्रिगेडियर तरुणेश, सैन्य दलातील अनेक अधिकारी, जवान आणि मोठ्या संख्येनं निवृत्त सैनिक उपस्थित होते. हा उपक्रम सैनिकांच्या कल्याणासाठी एक महत्त्वाचं पाऊल ठरला आहे.
अभिनंदन कराल आमच्या मिलिटरीच्या सर्वच एक रिटायरमेंट लोकांचं आमच्या आणि त्याच्यामध्ये खास करून कर्नल मोरे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी की त्यांनी एवढी मेहनत घेतली की ही कॅन्टीन दुसरं कोण सुरूच करू शकत नव्हतं, पण त्यांनी प्रयत्न सोडले नाहीत आणि अगदी मुंबई असेल, पुणे असेल, कुठे असेल त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेऊन सगळं करून त्यांनी आज ही कॅन्टीनची सुरुवात करायचं ठरवलेलं आहे आणि ती आवश्यक बाब होती. <clears throat> कारण आपल्या रिटायरमेंट मिलिटरीवाल्या आमच्या माणसांना कधी चिपळूणला, <clears throat> कधी मुंबईला, कधी सातारा, पुणा म्हणजे अशा ठिकाणी जावं लागत होतं. आता इथे आपल्या जिल्ह्यासाठी एक मध्यवर्ती ठिकाण की अगदी खेड, मंडणगड, दापोली ते आपला हा संपूर्ण परिसर अगदी पेणच्या अलीकडे पासून ह्या तालुक्यांना हे एक उपलब्ध सेंटर झालं आणि चांगलं आहे की त्याच्यामध्ये त्यांना जे काही डिस्काउंट मिळतं त्या डिस्काउंटवरती आम्हालाही समाधान आहे की त्यांनी देशाची सेवा करून आज जे इथे राहत आहेत त्यांना हे उपलब्ध होणं गरजेचं होतं. ते करून देण्याचं काम कर्नल मोरे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आज केलेलं आहे.
न्यूझीलंडमधील ऑकलंड येथे नुकत्याच पार पडलेल्या भव्य दिवाळी महोत्सवात भारतीय संस्कृतीचे एक सुंदर दर्शन घडलंय. या उद्घाटन समारंभात मानसी नामजोशी यांच्या नुपूर डान्स अकॅडमीला कथ्थक नृत्य सादर करण्याचा विशेष मान मिळाला. या महोत्सवाला न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्टोफर लक्सन्स हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पंतप्रधान लक्सन यांनी नुपूर डान्स अकॅडमीच्या उत्कृष्ट सादरीकरणाचं कौतुक केलं. तसेच परदेशात राहूनही नामजोशी कुटुंब भारतीय संस्कृती आणि परंपरांचे मोठ्या निष्ठेनं जतन करत असल्याबद्दल त्यांनी तोंड भरून प्रशंसा केली.
पंतप्रधानांनी मानसी नामजोशी यांच्यासोबत संवाद साधला, त्यांच्या कार्याला शुभेच्छाही दिल्या. मूळच्या ठाणे महाराष्ट्र येथील रहिवासी असलेल्या मानसी नामजोशी नोकरीच्या निमित्तानं न्यूझीलंडमध्ये स्थायिक झाल्या. त्यांनी आपल्या कलेतून भारताची ओळख आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचवली आहे. न्यूझीलंडमध्ये भारतीय संस्कृतीचा हा प्रसार आपल्या देशासाठी निश्चितच अभिमानास्पद आहे, असं मानसी नामजोशी यांनी सांगितलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील एक अभिमानाची बातमी. तालुक्यातील अजगणी गावाचा सुपुत्र सुबोध मायनाक याची नेपाळमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय टेनिस क्रिकेट स्पर्धेसाठी भारतीय संघात निवड झाली आहे. यामुळे खेड तालुका आणि रत्नागिरी जिल्ह्याचा गौरव वाढला आहे. अंडर सेव्हन्टीन राष्ट्रीय स्पर्धेतील चमकदार कामगिरीमुळे सुबोधला ही आंतरराष्ट्रीय संधी मिळाली आहे. कठोर मेहनत, सराव आणि निष्ठेनं सुबोधने हे यशाचं शिखर गाठलंय. येत्या काळात नेपाळमध्ये होणाऱ्या प्रतिष्ठेच्या स्पर्धेत तो भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. सुबोधच्या या यशाबद्दल त्याचे वडील संदीप मायनाक यांनी मनस्वी आनंद व्यक्त केला आहे. सुबोधने लहानपणापासूनच क्रिकेटची आवड जपली आणि अनेक अडचणींवर मात करत आज हे स्थान मिळवलंय, असं त्यांच्या वडिलांचं म्हणणं आहे. याच्यासाठी ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. या यशामागे टेनिस क्रिकेट असोसिएशन रत्नागिरी आणि त्यांच्या मार्गदर्शकांचंही मोठं योगदान आहे. ग्रामीण खेळाडूंना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी देण्यासाठी त्यांचे प्रयत्न महत्त्वाचे ठरले आहेत. सुबोधचे हे यश अनेक तरुण खेळाडूंसाठी प्रेरणादायी ठरलं आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य श्री नरेंद्र महाराज यांच्या एकोणसाठाव्या वाढदिवसानिमित्त यंदा राज्यभरातून रामानंद संप्रदायाचे हजारो भाविक एका विशेष दिंडीत सहभागी झालेत. रत्नागिरी जिल्ह्यातील नाणीजधाम हे संप्रदायाचे मुख्यपीठ असून याच दिशेनं ही वसुंधरा दिंडी पायी मार्गस्थ होतीये. नागपूर ते नाणीजधाम असा शेकडो किलोमीटरचा प्र-, पायी प्रवास भाविक पूर्ण करत आहेत. या दिंडीचे वैशिष्ट्य म्हणजे भाविक केवळ भक्तीचा नव्हे तर पर्यावरणाचा देखील संदेश देत आहेत. जागतिक तापमानवाढीच्या गंभीर समस्येवर उपाय म्हणून केंद्र सरकारच्या एक झाड आईच्या नावे या संकल्पनेनुसार दिंडी मार्गावर ठिकठिकाणी झाडे लावली जात आहेत. शाळकरी मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेक जण दिंडी सोहळ्यात मोठ्या उत्साहात सहभागी झाले आहेत.
जय सियाराम. अ, आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी दोन हजार पंचवीस जी निघाली आहे श्री क्षेत्र मुंबई उपपीठ मुंबई येथून श्री क्षेत्र नाणीजधाम येथे. वसुंधरा पायी दिंडीचा मुख्य उद्देश हा आहे की आज समाजामध्ये आपण बघतोय की ग्लोबल वॉर्मिंगचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. जिकडे तिकडे आधुनिक प्रगतीसोबत वृक्षतोड मोठ्या प्रमाणात होत आहे आणि हे सगळं थांबवण्यासाठी समाजामध्ये जनजागृती होणे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून पूज्यपाद रामानंदाचार्यजींनी या वसुंधरा पायदिंडीच्या निमित्ताने आपल्याला जागृती करण्यासाठी, जागृत करण्यासाठी समाजाला ही पायदिंडी काढलेली आहे. बरं, ही पायदिंडी नुसती जनजागृती करत नाहीये, तर ज्या दिवसापासून आम्ही निघालोय आम्ही प्रत्येक ठिकाण ठिकाणीला झाडाच्या आजूबाजूला झाडं लावत लावत ही पायदिंडी पुढे चालली आहे. म्हणजे फक्त सांगत नाही तर आम्ही ते जगतोय आणि समाजाला पटवून देतोय की आज वृक्षतोड जी होते ती थांबवली पाहिजे आणि त्यासोबत नवीन नवीन वृक्ष लावली पाहिजे, हा समाजाला संदेश देत देत पुढे जातोय.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत राहा फक्त माझे kokan.